आणखीन एक महत्त्वाची राजकीय बातमी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आज मोठा धक्का बसलाय. पक्षाचे माजी आमदार उपनेते राजन साळवी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. ते आज एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. या घडामोडी वेगानं घडत असतानाच Aaditya Thackeray मात्र दिल्लीत आहेत. त्यामुळे दिल्ली दौऱ्यामागे त्यांचं कारण काय अशी चर्चाही सुरू आहे. Aaditya Thackeray हे दिल्लीत जाण्यामागचं प्रमुख कारण म्हणजे इंडिया आघाडीतील नेत्यांशी ते भेटी घेणार आहेत. या दौऱ्यात इंडिया आघाडीतील वरिष्ठ नेत्यांनाही भेटणार आहेत आणि दिल्ली विधानसभा निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला त्या पार्श्वभूमीवर Aaditya Thackeray हे आपच्या अरविंद केजरीवाल यांचीही भेट घेणार आहेत. अधिक माहिती घेऊयात, रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत दिल्लीतून. रामराजे, आज महत्त्वाचा हा दिल्ली दौरा आहे आदित्य ठाकरेंचा, कोणकोणत्या महत्त्वाच्या भेटीगाठी?
बिलकुल, Aaditya Thackeray आता थोड्याच वेळामध्ये संजय राऊत आणि Aaditya Thackeray दोघेही पत्रकार परिषद घेणार असल्याची माहिती मिळते आणि आपल्या या दौऱ्यासंदर्भामध्ये माहिती देणार आहेत. पहिला मुद्दा म्हणजे की अरविंद केजरीवाल यांच्या यांच्याशी ते भेट घेणार असल्याची माहिती मिळते. दुसरं म्हणजे की राहुल गांधी यांना सुद्धा भेटणार असल्याची माहिती मिळते, परंतु त्यांचं वेळ काय आहे त्या बाबतीमध्ये अद्याप ही माहिती मिळाली नाहीये. तिसरं म्हणजेच की शरद पवार यांची सुद्धा भेट घेण्याची शक्यता आहे. आणि जे ऑपरेशन टायगर काही दिवसापासून चाललेलं आहे किंवा इथे जे स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं गाठी भेटी होत होत्या आणि ज्या पद्धतीनं स्टेटमेंट करण्यात आलं होतं संजय राऊत यांच्याकडून की शरद पवार यांनी एकनाथ शिंदे यांना पुरस्कार किंवा ते व्यासपीठ शेअर करणं आवश्यक नव्हतं, त्यावरून जे वादंग निर्माण झाले होते त्या संदर्भामध्ये कदाचित ही भेट असावी असं सुद्धा कयास लावला जात आहे. आणि त्याचबरोबर जे इंडिया आघाडीतील महत्वाचे नेते आहेत त्यांना सुद्धा भेटणार आहेत Aaditya Thackeray. त्यामुळं त्यांचा दिल्ली दौऱ्यामध्ये ह्या तीन महत्वाच्या भेटी आहेत, राहुल गांधी सोबत, केजरीवाल सोबत आणि शरद पवार यांच्यासोबत, अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. परंतु त्याशिवाय जे खासदार आहेत ते श्रीकांत शिंदे यांच्या संपर्कामध्ये आहेत, एकनाथ शिंदे यांच्या संपर्कामध्ये आहेत. आपल्याला माहित आहे की संजय दीना पाटील हे स्नेहभोजनाला सुद्धा गेले होते आणि या कार्यक्रमाला सुद्धा गेले होते. तर त्यामुळं एकंदरीत खासदारांचा नेमका कल काय आहे, त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी Aaditya Thackeray इथे दिल्लीमध्ये आले आले असल्याची माहिती मिळते. एक आता सध्या तरी एका दिवसाचा त्यांचा हा दौरा आहे. थोड्याच वेळामध्ये स्पष्ट होईल की नियोजन काय आहे.
नक्कीच, मात्र हे नियोजन अतिशय महत्त्वाचं असणार आहे. सध्या आपण बघतोय की जी भेट होतीये किंवा ज्या भेटीगाठी घेतल्या जात आहेत त्यातनं अनेक महत्त्वाचे येत्या काळातले दुवे जे आहेत ते साधले जातील असंही कळतंय. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रामराजे.